नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. शिवसेनाचे तालुका प्रमुख सुनील बुधवंत यांचा राजीनामा. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चार वाजता पत्रकार परिषद घेऊन शिवसेना पदाचा राजीनामा देऊन आपले मत व्यक्त केले. सत्तेवर शिवसेनाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सरकार असून जिंतूर तालुक्यामध्ये चळवळीचे कार्यकर्ते असून एकाला पण विकासाचे काम देण्यात आले नाही. या दोन वर्षात शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते नाव गाजवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो, पण विकासाशिवाय व जनतेच्या हितासाठी मुख्यमंत्री यांनी खूप सुविधा दिल्या, पण जिंतूरमधील सर्व शिवसेनाचे प्रमुख अध्यक्ष असो किंवा अध्यक्ष असो, पदाधिकारी हे सर्व या योजनेपासून वंचित आहेत. यासाठी जिंतूर तालुका प्रमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन राजीनामा दिला. पाहूया आपण हे रिपोर्ट. नेमकं झालं काय?
मी कल्पना दिली आहे जवळपास सर्वांना. सर्वजण म्हटले देऊ नका, करू नका, कारण तालुक्यातच अशीच परिस्थिती आहे जवळपास सर्वांना. सुनील शिवाजीराव बुधवंत, जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मार्च दोन हजार तेवीस पासून जवळपास दीड वर्ष पक्षासाठी मी जिंतूर तालुक्यात तन मन झोकून काम करत आहे. मी जवळपास जे काही आमच्या जिंतूर तालुक्यातील दहा सर्कल आहेत ते दहाला दहा सर्कल प्रमुख आमचे नियुक्त केलेले आहेत. त्यासोबतच पंचायत समितीसाठी जे आमचे गण असतात ते वीस गणप्रमुख सुद्धा नियुक्त केलेले आहेत. आमच्या गावोगावी शाखा आहेत, शहरात असतील, खेडोपाड्यात असतील, तांडेवस्तीत असतील, प्रत्येक ठिकाणी मी शाखा स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे. या दीड वर्षात जी शिवसेना जिंतूर तालुक्यात नव्हती त्या तालुक्यात आम्ही इथं रुजवली, फुलवली आणि जिंतूर तालुक्यात जवळपास प्रत्येक गावात एक शिवसैनिक घडवण्याचा प्रयत्न केला. परंतु या दीड वर्षामध्ये आमच्याच पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, इथलच्या जे विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा महायुतीतलेच आहेत. परंतु अशा परिस्थिती असताना सुद्धा हे जे सामान्य शिवसैनिक आहेत, जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांना त्यांच्या गावामध्ये म्हणा किंवा तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये म्हणा काम करण्यासाठी रस्ते असतात, नाले असतात, विजेचे खांब असतात, डीपी असतात, त्याचसोबत सभामंडप असतात इत्यादी जी काही आरोग्य असतात. काही काही शाळेचं बांधकाम, काल मी पुंगळ्या इथे गेलो होतो तर पुंगळ्याच्या भिंतीचं बांधकाम पडलं पुंगळ्याचं. तर असे काही परिस्थिती आहे प्रत्येक ठिकाणी. तर अशा परिस्थितीमध्ये शाळेला बांधकामासाठी निधी नाही, आरोग्य क्षेत्रात पाहिलं तर दवाखान्यांचे हाल आहेत. येलदरीला गेलो होतो, तिथला दवाखाना गळत होता. तर अशी परिस्थिती असताना आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटले की ते विकास निधी आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना द्या, जेणेकरून आपली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती मजबूत होईल. परंतु पक्षाने एकाही शिवसैनिकाला किंवा एकाही पदाधिकाऱ्याला इथे विकास निधी दिलेला नाही. तसेच सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जे काही विभागीय स्तरावरच्या किंवा तालुका स्तरावरच्या समिती असतात, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार समिती असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी अंमलबजावणीसाठीची समिती आहे, त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर अनुसूचित जाती जमाती यांच्या संरक्षणासाठीची समिती असते, त्या एकाही समितीवर आमच्या एकाही पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली नाही. तर या सर्व बाबी आम्ही वेळोवेळी पक्षामार्फत <clears throat> वरती संबंधित आमच्या उच्चस्तरीय समितीला कळवण्याचा संपर्क प्रमुखांमार्फत सुद्धा प्रयत्न केला, परंतु कोणतीही दाद मिळून येत नाहीये. या याच्या निषेधार्थ मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे राजीनामा देत आहे. हे पत्र मी आमचे शिवसेनेचे जे मुख्य सचिव आहेत श्री संजयजी मोरे साहेब त्यांना मी आता लगेच तुमच्या समोरच पाठवून देत आहे.
नेमकं आपल्याला विरोध कोणाचा आहे?
यंत्रणेने काम करायला हवं. उदाहरणार्थ इथं आता महायुतीचंच आहे सर्व काही सरकार.
पुढची रणनीती काय राहणार तुमची राजकीय?
सध्या
एक एक मिनिट, नेमकं विरोध कोणाचा आहे त्याबद्दल काय म्हणताय?
नाही नाही विरोध आम्हाला इथे कोणाचा नाही, विरोध नाही, फक्त लक्ष वगैरे जर का पाहिलं तुम्ही तर लक्ष द्यायला हवं होतं, तेवढं लक्ष मात्र इथे मिळत नाहीये. हाच एक आमचा निषेधासाठीचा
पुढची रणनीती तुमची राजकीय राजकीय.
नाही, आपण सर म्हणतात
राजीनामा दिलेला आहे. आता मी यापुढे शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदावरती नसेल, परंतु माझं जे सामाजिक काम आहे तर तुमच्या सर्वांना माहिती आहे, मी एक जिंतूर चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष आहे. एक आमचं एक वाचनालय आहे, ते वाचनालयाचा सुद्धा मी अध्यक्ष आहे. तर या वाचन चळवळ रुजू आम्ही. त्यानंतर मी इथे झाडं लावण्यासाठी सुद्धा खूप काम केलेलं आहे. तर आम्ही जे झाडं लावण्याचे कामं असतील, इव्हन आरोग्य क्षेत्रात पण मी माझं काम करत आहे. एक सामाजिक क्षेत्रामध्ये उद्योगधंदे यावेत म्हणून सुद्धा मी काम करत आहे. जिंतूर चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आम्ही खूप सारे प्रोग्राम्स सुद्धा घेत असतो, जसं की निबंध स्पर्धा घेतली, वक्तृत्व स्पर्धा घेतली, तसेच आम्ही जिंतूर रत्न पुरस्कार देत असतो. तर ही जी काही सामाजिक कार्य आहे ती सामाजिक कार्य माझी मी चळवळी पुढे यामध्ये यापुढे राबवत राहील. असतील आणि गणप्रमुख असतील. आता मी राजीनामा दिला या अर्थाने त्या सर्वांचाही राजीनामा गृहीत धरण्यात यावा हे सुद्धा सांगतो. म्हणजे आमची जिंतूर तालुक्याची सर्वच बॉडी मी बरखास्त करत आहे, संपूर्ण शिवसेनेची.
ओके.
पुढील राजकीय रणनीती काय असेल?
मी सांगितलं ना.
राजकारणाची जोड असलेलं माझं राजकारण आहे. फक्त राजकारण करत नाही मी, तर समाजकारण करतो. त्यासोबत मी माझ्या वकिलीच्या माध्यमातून इथे खूप लोकांना, गरीब गोरगरीब लोक आहेत त्यांना मी मदत केलेली आहे. तर ही सर्व जाणीव आहे. फक्त असं जर का तुम्ही स्पेसिफिक म्हटले कोणत्या पक्षाचं वगैरे तर काही नाही आहे, तसं काही नाही.
ओके.
किती लोकांनी राजीनामा दिला?